सुप्रभात. संस्कार भारतीचं हे पुणे केंद्र आहे. आज बुधवार चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस म्हणजे भारतीय सौर बावीस शार्वरी नाम संवत्सर शालिवाहन शके एकोणीसशे बेचाळीस, अधिक अश्विन महिना, कृष्ण पक्ष, द्वादशी तिथी. आजचा विचार: तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते. यानंतर ऐकूया चिंतन. सादरकर्त्या अश्विनी कुलकर्णी. सत्कर्म जेवढे मोठे तेवढी विघ्ने अधिक. भगवंताचे अनुसंधान हे सर्वात मोठे सत्कर्म आहे. आपण ते निश्चयाने आणि निश्चंकपणे करूया. श्रोते हो, आज काव्यरंग कार्यक्रमात ऐकूया धन्य ती मुक्ताई. संकल्पना शिल्पा देशपांडे, सादरकर्त्या रुचा जोशी आणि माधवी पाटील.
चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. नमस्कार, काव्यरंगमध्ये आपलं स्वागत. मी रुचा जोशी, माझ्यासोबत आहेत माधवी पाटील. सादर करत आहोत धन्य ती मुक्ताई. नावाप्रमाणेच आजच्या कवयित्री आहेत संत मुक्ताबाई. मराठीतल्या पहिल्या कवयित्री म्हणून त्यांचा नामोल्लेख होतो. प्रत्येक स्त्रीमध्ये अगदी लहानपणापासूनच मातृत्वाचे बीज दडलेले असते. अगदी बाहुलीशी खेळताना सुद्धा छोट्या मुलीकडे ती भावना असते. आई वडिलांच्या देहत्यागानंतर आपले थोरले बंधू संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर आणि संत सोपानदेवांच्या त्या जणू माऊली झाल्या. आपले दुःख बाजूला ठेवून इतक्या लहान वयात घरातील एक करती स्त्री म्हणून त्यांनी कुटुंबाची जबाबदारी उचलली. अगदी न कळत्या वयात या निरागस लढीवाळ मनाने तिन्ही बंधूंचे माऊलीत्व स्वीकारले. खेळण्या बागडण्याच्या वयातच मुक्ताई सोशिक आणि समंजस बनली. श्रोते हो, शब्दांना स्वतःचं अंगभूत संगीत असतं, अक्षरांना लय असते, लिपीला इतिहास नि वर्तमान असतो. तसंच स्त्री जीवनाचं आहे. तिच्यातील चैतन्य आणि निर्माणशीलता अखंड अग्निपरीक्षा देत राहूनही युगानुयुग बोलत असतात. कधी ज्ञानियांचा राजा संत ज्ञानदेव यांची धाकुली बहीण मुक्ताबाई होऊन बोलू लागतं.
योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. स्वकालीन धर्मांध जनांच्या छळाचा कहर होऊन साक्षात ज्ञानेश्वरांचं संवेदनशील कविमन जेव्हा विचलित होतं नि ते ध्यानगुंफेत जाऊन आतून ताटी लावून घेतात, त्यावेळी मुक्ताईने आळवलेले तिचे स्वरचित ताटीचे अभंग म्हणजे अध्यात्म वाटेवरील दीपस्तंभच होत. त्यावेळी केवळ नऊ वर्षाची लढीवाळ मुक्ताई कर्तव्यदक्ष पित्याची कठोर जबाबदारी आत्मविश्वासाने पेलून आपल्या वत्सल अभंगवाणीने ज्ञानदेवांना उद्देशून योग्याची लक्षणे कथन करते. दुःखी अपमानित ज्ञानदेवांचे ताटीच्या अभंगात सांत्वन करते. ताटीच्या अभंगात मुक्ताबाईंचे हळुवार, समंजस, प्रसंगावधानी, उच्च पातळीवरचे व्यक्तिमत्व साकार झाले आहे. त्यात मुक्ताबाईंनी जी संतत्वाची लक्षणे सांगितली आहेत ती मूर्तिमंत तिच्या व्यक्तित्वात दिसून येतात. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, अवघी साधन हातवटी, मोले मिळत नाही हाटी. कोणी कोणा शिकवावे, सारे शोधून या घ्यावे, लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुदल ठाईचे ठाई. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपल्या ज्ञानदादाला लाघवी मुक्ताई अंतरीच्या उमाळ्यानं समजावते. कळत न कळत तत्वज्ञानाचं बोधामृतही अगदी आईच्या मायेनं पाजते. खरं तर कुणी कुणावर रागवायचं, सार अंती एकच. आपलीच जीभ नि आपलेच ओठ. थोडा वेळ का असेना स्वस्वरूपापासून दुरावलेल्या ज्ञानदादाला मुक्ताईनं मुक्तपणे विनवलं. सुख सागर आपण व्हावे, जग बोधे नीव वावे, बोधा करू नये अंतर, साधू नाही आप पर. जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा, तरणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
असं आपल्या अलौकिक सामर्थ्यशाली दादाला विश्वात्मक कल्याणाचं कार्य करायचं आहे याचं स्मरण करून देणारी मुक्ताई मात्र आजही स्मरली जाते. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा असा तिचा लढीवाळ हट्ट ज्ञानदादांनी पुरवला. ताटीबरोबर त्यांनी आपल्या मनाचं दारही उघडलं. अवघ्या विश्वाला पुढं ज्ञानेश्वरीच्या रूपानं अत्यंत मौलिक असा अक्षय ज्ञान ठेवा दिला. मुक्ताईचे हे ताटीचे अभंग, वात्सल्याचे झरे झुळू झुळू झिरपत राहिले. संत नामदेवराय हे विठ्ठलाचे परमभक्त. ते एकदा सहज ज्ञानदेवांच्या भावंडांना भेटले. निवृत्तीसह दोघा भावांनी नामदेवांना वंदन केले, परंतु नामदेवांनी मात्र त्यांना उलट नमस्कार केला नाही. मुक्ताबाईंनी मात्र नामदेवांचा हा अहंकार ओळखून त्यांना नमस्कार केला नाही, दर्शन घेतले नाही. उलट अधिकारवाणीने अत्यंत झणझणीत शब्दात तिने नामदेवाची कान उघडणी केली. अखंड जयाला देवाचा शेजार, का रे अहंकार नाही केला. मान अपमान वाढविसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेसी. परब्रह्मासंगे नित्य तुझा खेळ, आंधळ्याचे डोहाळे का बा झाले. कल्पतरू तळवटी इच्छिती ते गोष्टी, अद्यापि नरोटी राहिली का. घरी कामधेनू ताक मागू जाय, ऐसा द्वाड आहे जगा माझी. म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना, आधी अभिमाना दूर करा. म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना, आधी अभिमाना दूर करा. मुक्ताबाईंनी केलेल्या या कान उघडणीनंतर नामदेवरायांचा अहंकार निवला. मुक्ताबाईंचा जन्म, त्यांचे जीवन, त्यांची समाधी या साऱ्या गोष्टी म्हणजे एक स्वयंभू चमत्कार आहे. बहिणाबाईंनी संत मुक्ताबाईंचे वर्णन अगदी समर्पक केले आहे. ऐकूया तर. माझी मुक्ताई. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांगदेव योगियान तिले मानला रे गुरु. चांगदेव योगियान तिले मानला रे गुरु. देही ज्ञानियाचा राजा आदी माया पान्हावली, सर्व्या आधी रे मुक्ताई पान्हा पिईसनी गेली. अरे संन्याशाची पोरं कोण बोलती ही नई, ताकी देयेल पोरांचं कधी तोंड पाहू नाही. अरे असं माझं तोंड कसं दाऊ मी लोकाले, ताटी लावी ज्ञानदेव घरा मंदिरे दडले.
उब गले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कय वयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. घेती हिरीदाचा ठाव ऐका ताटीचे अभंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. गह्यरले ज्ञानदेव डोये गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण.
श्रोते हो नमस्कार, मी माधवी पाटील. महाराष्ट्र भूमी संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. या संतांमध्ये ज्याप्रमाणे पुरुषांनी मोठ्या प्रमाणात समाज घडवण्याचे कार्य हाती घेतले, त्याचप्रमाणे यात मोलाची भर घालण्यात स्त्री संत देखील मागे नव्हत्या. अनेक महिला संतांनी देखील समाजाची विस्कळीत घडी नीट बसवण्यात आपले मोलाचे योगदान दिले आहे. या संतांमध्ये संत मुक्ताबाईंचा उल्लेख आदराने केला जातो. संत मुक्ताबाई महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत कवयित्री म्हणून प्रसिद्ध आहेत. मुक्ताबाईंनी रचलेल्या अभंगांची संख्या जरी मोजकीच असली तरी त्यांच्या अभंगवाणीतूनही त्यांच्या प्रज्ञेची, विचाराची भव्यता आणि उत्तुंग कल्पनेची दिव्यता अनुभवायला मिळते. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. थोर नवलाव झाला, वांझे पुत्र प्रसवला. विंचू पाताळाशी जाय, शेष माथा वंदी पाय. माशी व्याली घार झाली, देखोनी मुक्ताई हसली, देखोनी मुक्ताई हसली. त्यांच्या अभंगांच्या ओळीतून, शब्दाशब्दातून त्यांचा परिपूर्ण अध्यात्माधिकार, योगसामर्थ्य, प्रौढ प्रगल्भ जाण, अविचल आत्मविश्वास यांचे सुशांत दर्शन घडत राहते. मुक्ताबाईंनी हरिपाठाचे अभंगही लिहिले आहेत. हरिपाठ म्हणजे मुक्ताबाईंचे अनुभव कणच आहेत. आत्मरूपाचा साक्षात्कार शब्दात व्यक्त करण्याचा हा त्यांचा एक आविष्कार आहे. मुक्तपणे अखंड त्यासी पै फावले, मुक्तची घडिले हरीच्या पाठी. मुक्तपणे अखंड त्यासी पै फावले, मुक्तची घडिले हरीच्या पाठी. रामकृष्णे मुक्त जाले पै अनंता, तरले पतित युगायुगी. कृष्ण नामे जीव सदा झाले शिव, वैकुंठ राणीव मुक्त सदा. मुक्ताई संजीवन मुक्त मुक्ती कोठे, जाल पै निवाडे हरिरूप.
ज्यावेळी स्वजातीय समाजातील लोक त्यांच्यावर अन्याय व अत्याचार करत असत, त्यांना कडवे बोल बोलत असत, तेव्हा अशा सर्व प्रसंगांना मुक्ताबाई निर्भयपणे सामोरे जात. विवेक तर मुक्ताबाईंमध्ये दृढपणे विसावलेला होता. मुक्ताबाईंनी त्यांचे बंधू निवृत्तीनाथ यांना गुरु मानले होते. मुक्ताबाईंनी बालपणीच त्यांच्या समकालीन समाजाचे उग्र, कठोर आणि वास्तव अनुभवले आणि ते पचवून लौकिक जीवन संघर्षाकडे वाट फिरवली. त्यांच्या वाणीत संसारिक सुखदुःखांचा व क्लेशपिढ्यांचा प्रतिसाद नाही. सारे जीवन त्यांनी अलौकिक रंगात रंगवून टाकले आहे. अवघाची संसार केला आम्ही गोड, अवघाची संसार केला आम्ही गोड, झाडे आणि झुड ब्रह्मरूप ब्रह्मरूप, माता आणि पिता गण आणि गोत, कन्या आणि सुत ब्रह्मरूप ब्रह्मरूप, वापी कुपसिंधू आणि सरोवर, नदी आणि नाले ब्रह्मरूप ब्रह्मरूप, हत्ती आणि घोडे, बैल आणि रेडे, मुंगी आणि माकुडे ब्रह्मरूप ब्रह्मरूप, आनंदाचे लेणे मुक्ताबाई ल्याली, पालवू लागली चांगयासी चांगयासी. मुक्ताबाईंनी संतमंडळींमधील श्रेष्ठांना देखील आपल्या आध्यात्मिक अधिकाराच्या बळावर स्पष्टोक्तीच्या सुरात जागविले आहे. संत चांगदेवांचा प्रसंग अतिशय बोलका आहे. मठायोगी चांगदेव नि मुक्ताई यांच्यातील वीण गुरुशिष्य, माता बालक, करवली नवरदेव यांसारख्या नात्यांनी गुंफली गेली आहे. त्यातील भावबंध उलगडून बघण्यातील अभंग साक्षही विलक्षण बोलकी आहे. चौदाशे वर्षे वयाचे चांगदेव चौदा विद्या आणि चौसष्ट कला पारंगत होते. मुक्ताईचं शिष्यत्व स्वीकारण्याआधीची आपली अवस्था चांगदेव अशी वर्णन करतात. चौदाशे वर्षे शरीर केले जतन, नाही अज्ञानपण गेले माझे. चौदाशे वर्षे शरीर केले जतन, नाही अज्ञानपण गेले माझे. अहंकारे माझे बुडविले घर, झालो सेवा चोर स्वामी संगे. तापत्रयी तापलो, महाअग्नी जळालो, अविवेकी झालो मंदमती. अशा अवस्थेतील चांगदेव आपले योगवैभव दाखविण्यासाठी अलंकापुरीत आल्यावर मुक्ताईने त्यांचं गर्वहरण केलं. अद्वैताची महती त्यांना समजावून सांगितली. दहा वर्षांच्या मुक्ताईने चौदाशे वर्षाच्या चांगदेवांची गुरुमाऊली होऊन गुणातीत डहाळी पाळणा लाविला, तेथ सूत पहुडला मुक्ताईचा. गुणातीत डहाळी पाळणा लाविला, तेथ सूत पहुडला मुक्ताईचा.
असा पाळणा गात मुक्ताई माऊलीनं आपल्या चांगदेव सुताला जोजावलं आहे. त्यांच्यातील हा सख्यभाव भावतो. चांगदेव लेकरू आपल्या आईची पाद्यपूजा करतो. आपली शिष्याची भूमिका चांगदेव कायम स्मरणात ठेवतो. आपल्या जन्मांतरीचं मूळ मुक्ताईनंच फेडलं असल्याचं अभिमानानं सांगतो. चांगयाचे वऱ्हाड मुक्ताईने केले, मूळ जे फेडिले जन्मांतरीचे. चांगयाचे वऱ्हाड मुक्ताईने केले, मूळ जे फेडिले जन्मांतरीचे. चौदा शत जाली बुद्धी माझी गेली, सोय दाखविली मुक्ताईने. आपण आदिशक्ती मुक्ताईचे पुत्र आहोत, परमशिष्य आहोत याचा चांगदेवांनी असा सार्थ अभिमान अनेकवार व्यक्त केलेला दिसून येतो. मुक्ताई मुक्तरूप मुक्तीची चितकला, नित्य मुक्त लीला दावी अंगी. मुक्ताई मुक्तरूप मुक्तीची चितकला, नित्य मुक्त लीला दावी अंगी. मुक्ताबाईंच्या बऱ्याच अभंगातून त्यांच्या असामान्य बुद्धिमत्तेचे दर्शन घडते. मुक्ताबाईंनी मराठी अभंग रचनेबरोबरच काही हिंदी पदेही रचली आहेत. वामनदाजी ओक यांनी मुक्ताबाईंचे एक हिंदी पद संकलित केले आहे ते असे: वाह वा साहेबजी सद्गुरुलाल गुसाईजी, वाह वा साहेबजी सद्गुरुलाल गुसाईजी, लाल बीजमो उदिला काला, औठ पीठ सो नीला, पीत उन्मनी भ्रमर गुंफा रसझूला बाला, सहस्त्रदलमो अलख लिखाए आज लौ परमाना, जहां तहां साधु दसवा आप ठिकाना, सद्गुरु चेले दोनों बराबर एक देशमो भाई, एक से ऐसे दर्शन पायो महाराज मुक्ताई. ज्ञानदेवांनी आणि सोपानदेवांनी एकामागोमाग एक अशा समाध्या घेतल्या तेव्हा निवृत्तीनाथ आणि मुक्ताई व्यथाव्याकुळ झाले, उदासीन झाले. मुक्ताई अबोल व उदासीन बनली. संत नामदेवांनी संत मुक्ताबाई यांच्या समाधिग्रहण प्रसंगाचे हृदयवर्णन केले आहे ते असे: कडाडली वीज निरंजनी जेव्हा, मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. कडाडली वीज निरंजनी जेव्हा, मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई, झाली मुक्ताबाई स्वरूपाकार. एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुवनी, जेव्हा निरंजनी गुप्त झाली. गेले निवारुनी आकाश आभूट, नाम म्हणे कोठे मुक्ताबाई, नाम म्हणे कोठे मुक्ताबाई. मुक्ताबाईंचे संत मंडळींमधील स्थान अनन्यसाधारण आहे.
ज्ञानेश्वर आणि भावंडांमधील अस्मिता, स्वाभिमान, प्रतिकार यांचे सजीव रूप म्हणजे मुक्ताबाई. ज्ञानी, विरागी, मानी, हटयोगिनी आणि तरीही एक कवी मन असलेली ही स्त्री म्हणजे मुक्ताई. मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ. मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वांना वरिष्ठ मुक्ताबाई. श्रोते हो, लवकरच नवरात्र महोत्सव सुरू होत आहे. आदिशक्ती स्त्री शक्तीचे रूप असणाऱ्या संत मुक्ताबाई यांना आपणा सर्वांकडून कोटी कोटी वंदन.